आज चुडावा जिल्हा परिषद गटातील सर्व मायबाप जनतेने मला सर्व बहुमताने, म्हणजे न भविष्य न भूतो अशी 5137 मताच्या लीडने माझी जागा विजयी केल्याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या चुडावा जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांचे व मायबाप जनतेचे मी आभार व्यक्त करतो.
तर एकंदरीत पाहता पूर्णा तालुक्यामध्ये कमळमध्ये तुम्हीचा म्हणजे विजय प्राप्त झाला आणि तीन ठिकाणी मशाल आणि एक ठिकाणी अजितदादा पवार यांचे घड्याळ आणि एक अपक्षी, म्हणजे तुम्ही पूर्णा तालुक्यात तुम्ही असं भाजपची लाज राखली असं जनतेतून बोललं जातं.
हो, निश्चितच काही ठिकाणी आम्हाला जरा थोडासा फटका बसला, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही पक्ष बांधणीसाठी पुन्हा जोमाने काम करू व ह्या मतदारसंघामध्ये, ह्या तालुक्यामध्ये आम्ही निश्चितच परत भारतीय जनता पार्टीला पूर्वीचं वैभव प्राप्त करून देऊ.
आपण युवा आहात, आपले वडीलसुद्धा या पूर्णा, पालम, गंगाखेडमध्ये विकासाचे रथ आणले असं म्हटले जाते, पण आपण पहिल्यांदाच जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये विजय झाले, काय वाटते आपल्याला?
मी पहिल्यांदा नाही, माझी ही तिसरी वेळ आहे जिल्हा परिषदला निवडून येण्याची. मी पूर्वी चाटोरी गटामधून 2012साठी आलो होतो आणि 2017ला मी पेठ शिवणी सर्कलमधून आलो होतो आणि चुडावा सर्कलमधून तिसऱ्यांदा मी आता निवडून आलेलो आहे.
चुडावा सर्कलमधील जनतेने तुम्हाला जे विजयाचं गुलाल लावले आहे, विकासाचं ब्लू प्रिंट कसं तयार करणार?
निश्चितच विकासाचं ब्लू प्रिंट तयार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदवर झेंडा फडकणार आहे आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळे निश्चितच ह्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त भरीव निधी आणण्याचं काम मी यापुढे करणार आहे.
देशात नरेंद्रजी, राज्यात देवेंद्रजी आणि इथं एकनाथजी गुट्टे, म्हणजे ट्रिपल इंजिन सरकार असताना सुद्धा पूर्णा तालुक्यामध्ये भाजपचं म्हणजे अपयशाला काय वाटतं?
नाही, आता त्याच्यावर आमचे वरिष्ठ चर्चा करतील व निष्कर्ष करतील.
अध्यक्षपदासाठी आपली वर्णी लागण्याची चर्चा आहे सर, काय सांगणार?
आहे, आता पक्ष जो निर्णय घेईल तो आम्ही सर्वस्वी स्वीकारू. धन्यवाद.